महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज एक आपलं नवीन सेशन आहे, तर ते सेशन कोणाकरता खास आहे, तर जे विद्यार्थी MIDCच्या परीक्षेची तयारी करत आहे त्या विद्यार्थ्यांकरता एकदम उपयुक्त आणि एकदम महत्त्वाचं सेशन आहे. कारण पेपर अगदी तोंडावरती आले तरी बऱ्याच विद्यार्थ्यांना बऱ्याचशा गोष्टी क्लिअर नाही आहे, तर ते सर्व आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करू. म्हणजेच आजच्या सेशनचे जे टॉपिक आहे ते महत्त्वाचं काय सांगतो की MIDCमध्ये जे पद आहे कोणते, पंप चालक, वीजतंत्री आणि जोडारी या ट्रेडसोबतच आता बरेचसे ट्रेड आहे, खूप साऱ्या पोस्ट आहे, परंतु या ट्रेडला आपण फोकस केलेला आहे आणि त्याचा अभ्यासक्रम काय असणार, परीक्षा पॅटर्न, स्पर्धा किती आहे, मग तुम्हाला फ्रीमध्ये प्रॅक्टिस PDF available करून देईल, फ्रीमध्ये फुल टेस्ट पण अवेलेबल करून देईल, किती फॉर्म आले, हॉलतिकीट कधी येईल आणि परीक्षेकरिता रणनीती कशी असली पाहिजे किंवा आता नेमकं काय करायचं शिल्लक राहिलेल्या दिवसांमध्ये, ते सर्व आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जेव्हा केव्हा या प्रकारचा मी नवीन सेशन अपलोड करणार तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन यायला हवं. ठीक आहे, तर मी आता सेशनला सुरुवात करतो. एका एका टप्प्यामध्ये एक एक टॉपिक मी पहिले कव्हर करतो. ठीक आहे, सर्वात पहिले पंप चालक, वीजतंत्री आणि जोडारी या तिन्ही विद्यार्थ्यांसाठी आणि ॲक्च्युअल जे कोणी MIDCची तयारी करताय त्यांना याच्यातला बराचसा पार्ट कामी पडणार, कारण बराचसा पार्ट सर्वांना कॉमन आहे, सर्व पदांकरता काय कॉमन आहे, तरी पण खास आपण फोकस कोणाला केला आहे ते तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, आणि तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना शेअर करून द्या, कारण बऱ्याच जणांना मी बघितलं बरंचसं कन्फ्युजन आहे की नेमकं कोणाचा सिलेबस काय तेच माहीत नाही, जेव्हा की ॲडव्हर्टाईजमध्ये सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला दिलेलं आहे तरी पण कन्फ्युजन आहे. ठीक आहे, तुम्ही आता जेवढं माझ्या शक्य आहे तेवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, सर्वात पहिले अभ्यासक्रमावरती बोलू तर अभ्यासक्रम जर बघायचा असला या तिघांचा तर याच्यामध्ये सर्वात मोठं कन्फ्युजन कोणतं आहे ते विद्यार्थ्यांना सांगतो मी की परीक्षा जे आहे परीक्षेचे भाग दिले आहे, म्हणजे सिलेबस जो असतो त्याचा भाग दिलेला आहे, त्याचा भाग 1, 2, 3, 4 आणि 5 आणि 6 असं दिलं आहे. तर हे जे तीन ट्रेड आहे, तीन ट्रेड कोणते, पंप चालक, वीजतंत्र आणि जोडारी, बाकीचे पण असतील पण आता महत्त्वाचं यांना हा जो पाचवा भाग आहे, भाग नंबर 5 आहे, हा यांच्या पेपरमध्ये येणार नाही. म्हणजे फक्त भाग कोणता येणार आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि सहावा, म्हणजे पाचवा भाग यांच्या अभ्यासक्रमामध्ये नसणार आहे. ठीक आहे, मी आता पुन्हा आता मग असणार कोणाला हा प्रश्न पडणार, तर असणार कोणाला, 21 नंबरची पोस्ट आहे तांत्रिक सहाय्यक श्रेणी 2 नावाची. ठीक आहे, या पोस्टवाल्यांना हा पाचवा म्हणजे जो तुम्हाला दिला होता आता मी जो पाचवा भाग होता तो पाचव्या भागामध्ये काय काय त्यांना म्हणजे ॲडिशनल त्यांना मराठी पण आहे, इंग्लिश पण आहे, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता एवढं तर बाकीच्या ट्रेडला पण कॉमन आहे, परंतु खास या ट्रेड करता पुन्हा बरेचसे ट्रेड आहे त्या बऱ्याचशा ट्रेडला आहे, तर खास तांत्रिक सहाय्यक जो ट्रेड आहे, ट्रेड म्हणण्यापेक्षा जे पद आहे त्या पदाला अधिनियम लागू आहे किंवा अधिनियमावरती प्रश्न येणार आहे. आता तुम्ही जर बघाल या पदाकरिता जी मार्किंग स्कीम दिलेली आहे 10 10 10 10 प्रश्न आणि अधिनियमचे पण किती प्रश्न येणार आहे, 10 प्रश्न. मग सर नेमके कशा आधारित येणार आहे, तर या पोस्ट करता अधिनियममध्ये तुम्हाला याची PDF वगैरे Telegram चॅनलवरती मी अवेलेबल करून देतो. आपलं Telegram Channel फ्रीमध्येच अवेलेबल राहील. CSTA Launchpad search करायचं किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जर जाऊन बघितलं तिथे पण तुम्हाला त्याची लिंक अवेलेबल मिळून जाईल. तिथं तुम्ही चॅनलवरती गेले तर अधिनियम तुम्हाला मी सर्व मर्ज करून एकत्र टाकून देतो, म्हणजे तुम्हाला शोधाशोध करायचं काम पडणार नाही. ॲक्च्युअलमध्ये हे सर्व वेबसाईटवरती फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तेही मी तुम्हाला टेलिग्रामवरती फ्रीमध्ये अवेलेबल करून देतो. ठीक आहे, म्हणजे सर्व एकत्र करून. आता त्याच्यामध्ये काय बघा, अधिनियम 1961 आहे, त्याच्यामध्ये माहितीचा अधिकार 2005 आहे. म्हणजे नेमके हे 10 जे प्रश्न आहे ते कोणते येणार आहे या पदाकरता, म्हणजे कन्फ्युजन आहे ना, म्हणजे जे आपले बाकीचे 3 ट्रेड आहे, म्हणजे ज्याच्या विषयी आपण डिस्कशन करतो त्यांना हा सिलेबस नाही आहे, त्यांना सिलेबस नाही किंवा हा पाचवा भाग नाही आहे, स्पष्टपणे पत्रामध्ये पण नमूद केलेला. ठीक आहे, पाचवा भागाचा उल्लेख केलेला. ठीक आहे, त्याच्यानंतर आणि तो सिलेबस तुमच्या ॲडव्हर्टाईजमध्ये डिटेलमध्ये दिलेला आहे. कमीत कमी म्हणजे मला कधी कधी खंत वाटते की पेपर जवळ आले आणि विद्यार्थ्यांना सिलेबस सुद्धा माहीत नाही, म्हणजे कोणत्या सिरियसनेसने अभ्यास करताय मलाच कधी कधी प्रश्न पडतो. काही हरकत नाही, प्रश्न आहे पडणारच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा याचा सेवा नियम जो आहे 1970 कर्मचाऱ्यांचा तोही येणार आहे याच्यामध्ये, आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015, म्हणजे चारही टॉपिकच्या आधारित या PDF मध्ये जे काही माहिती आहे त्या आधारामध्ये 10 प्रश्न येणार आहे या पदाकरता. पुन्हा एकदा सांगतो, हे फक्त या पदाकरता ॲडिशनल आलेला आहे आणि जो आपला म्हणजे जे आपण ज्याच्यावरती डिस्कशन करणार आहे त्याच्यामध्ये तो पाचवा भाग नाही आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि सहावा भाग आहे सरळ सरळ. पटलं इथपर्यंत? ठीक आहे. आता याची काठिण्य लेवल काय असणार, म्हणजेच त्याला डिफिकल्टी लेवल म्हणतो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं काय लिहिलं आहे, दहावी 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 लिहिलं आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असं आहे की सर दहावी मराठी आणि इंग्रजी प्रश्न दहावीच्या पुस्तकातले येतील का किंवा दहावीच्या पुस्तकातले येणार का नाही. त्याचा अर्थ तसा नाही आहे की नेमकी डिफिकल्टी लेवल दहाव्या वर्गातल्या मुलाला समजणार तशी असणार, कारण पेपर कोण घेणार आहे, पेपर घेणार आहे IBPS. कोण घेणार आहे? IBPS. IBPSची पॅटर्न आहे की याला 5 ऑप्शन असतात, म्हणजे कोणते कोणते, A B C D आणि E. ठीक आहे, 5 ऑप्शन असतात. 5 ऑप्शन दिसले की आपण IBPS pattern समजून चालतो किंवा IBPSचा हा एक पॅटर्न आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये मग प्रश्न सर मराठीच्या दहावीच्या पुस्तकातले असणार का नाही? IBPSचे मराठीचे प्रश्न विचारण्याची एक शैली आहे, इंग्रजीचे प्रश्न विचारण्याची एक शैली आहे. फक्त आता तुम्हाला माहिती आहे, मी समजा एखादा प्रश्न दिला तुम्हाला, आता हा जो प्रश्न आहे मी डिझाईन करताना प्रश्न तसाच आहे, मी पाचव्या वर्गातला पोरगा असणार तर त्याची लिहिण्याची भाषा थोडीशी सोपी असणार, दहाव्या वर्गामधला मुलगा असणार त्याच्यासाठी थोडासा तोच प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीने लिहिला जाईल. तोच समजा इंजिनिअरिंग लेवलला गेला, IBPS लेवलला गेला की त्याला लिहिण्याची पद्धत काय असणार, वेगळी असणार. तसंच तो जो प्रश्न आहे म्हणजे समजणार, दहाव्या वर्गामध्ये जर मुलगा असणार त्याला ती भाषा समजणार आणि त्याला तो प्रश्न समजणार.
एवढी त्याची डिफिकल्टी लेवल असणार, त्याला आपण काठिण्य पातळी म्हणू. ठीक आहे, म्हणजे एक क्लिअर करून घ्या की याच्यापूर्वी जो पेपर झाला होता तुमचा या पदाकरता त्याच्यामध्ये आणि IBPS घेणार आहे आता, याच्यामध्ये तुम्हाला बराचसा फरक दिसणार. म्हणजे बरेचसे विद्यार्थी आहे की मागची एक अटेम्प्ट केलेले आहे, आता या अटेम्प्टमध्ये त्यांना बराचसा फरक दिसणार, कारण आता IBPSची परीक्षा IBPSच्याच पद्धतीने होणार आणि आपली चांगली मैत्री आहे त्याच्याशी, त्याच्यामुळं आता याचा नेमका अभ्यासक्रम काय असणार तोही तुम्हाला PDFच्या स्वरूपामध्ये, कारण की आता इथं वाचून दाखवणं म्हणजे मूर्खपणा आहे, म्हणजे वेळ तुमचाही घालवणं आणि माझाही घालवणं, दोघांचा वेळ घालवणं. ठीक आहे, तर हे सर्व मी टेलिग्रामवरती अवेलेबल करून देतो सरळ PDF. आता सिलेबस याच्यातला एक एक मी कव्हर करून देतो, एक एक म्हणजे नेमकं मराठीमध्ये IBPS काय विचारतात. आता बरेचसे टॉपिक आहे, त्याच्यातले काही मोजके टॉपिक मी काढले. या पद्धतीचा जे प्रश्न असतो, म्हणजे या पद्धतीचे प्रश्नाचे प्रकार आहे, म्हणजे या प्रकारचे, आता एवढे सर्व एक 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 वाचून दाखवणार नाही. जसं आता इथं काय झालं, एरर स्पॉटिंग झाली किंवा इथं क्लोज टेस्ट असते, ठीक आहे, असे काही जेंडर आहे, जेंडर म्हणजे लिंग वगैरे आहे, तर हे सर्व जे आहे असे प्रकार असतात प्रश्नाचे. कोणाच्या याच्यामध्ये IBPS अशा प्रकारचे प्रश्न काढते. तर हे सर्व टॉपिक. आता तुम्ही म्हणाल सर दहावीमध्ये मी ग्रामर शिकलो, ग्रामरचे प्रश्न येईल का? आता मला जिथपर्यंत अनुभव किंवा मला जिथपर्यंत माहीत आहे तिथपर्यंत ग्रामर म्हणजे ते ग्रामर नाही येणार, संधी वगैरे ते ग्रामर तुमच्या याच्यात IBPS include करत नाही. 10च प्रश्न आहे, तर ते 10 IBPS कडे एवढे पॅटर्न आहे, याच्यापैकी कोणतेही 10 प्रश्न तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, हा झाला मराठीचा. दुसरा इंग्रजीचा. इंग्रजी आता कोणीतरी म्हटलं की सर पॅरेग्राफ वगैरे तुम्ही टेस्टमध्ये टाकला, आपल्या टेस्टमध्ये सर्व हे याच्यावरती सर्व टेस्टमध्ये कव्हर केलेलं आहे. तरी एकाचं म्हणणं होतं की सर पॅरेग्राफ आला, मागच्या वेळेस नसेल आला, पण यावेळेस IBPS conduct करणार आहे, तर IBPS reading paragraph पण देतात दहावीच्या बेस, एकदम छोटासा 2, 4, 5 लाईनीचा पॅरेग्राफ, एकदम छोटा, एकदम सोपा आणि एकदम सोपे त्याचे प्रश्न देऊ शकतात. ठीक आहे, तर म्हणजे इंग्रजीचे जे प्रश्न आहे ते याच्यावरती अवलंबून असणार किंवा या पॅटर्नवरती अवलंबून असणार. तर तुम्हाला फक्त काय समजून घ्यायचं आहे की नेमकं या पॅटर्नचा प्रश्न आला तर नेमकं त्याला कसं सोडवायचं ते कमीत कमी तुम्हाला समजलं पाहिजे. जसं आता एरर स्पॉटिंग आहे, ठीक आहे, एरर स्पॉटिंग आहे, पुन्हा बरेचसे आहे, फिलिंग the blanks आहे, फ्रेजेस आहे, जे काही रिप्लेस करायचं आहे, तर हे एकदम सोपे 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 दहावीच्या लेवल असणार, लेवल दहावी असणार, अभ्यासक्रम दहावीचा नाही म्हटलं आहे त्यांनी, लेवल दहावीची म्हटलं आहे, काठिण्य डिफिकल्टी लेवल दहावी, पण IBPS तो आपल्याच पद्धतीने विचारतो. आता माझं काम आहे सांगणं, आता तुम्हाला काय पटते तर तुम्ही घ्यायचं, म्हणजे तुम्ही तुमच्या लेवलवरती घेण्याचा प्रयत्न करायचा, मी माझ्या लेवलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता. ठीक आहे, आता याचीही तुम्हाला PDF तो आपल्या Telegram Channel वरती फ्रीमध्ये अवेलेबल मिळून जाईल, हे सर्व लिहिलेलं असणार. ठीक आहे, तर आता त्याच्यानंतर कारण बघा तुम्हाला माहिती आहे एक्झाममध्ये असा डिटेल सिलेबस दिलेला नसतो, तिथे फक्त लिहिलेलं असतं की नेमकं कशा कशावरती प्रश्न येणार आहे, तर ते आपल्याला सर्व समजून घ्यायचं असतं की नेमकं काय येणार. तसंच त्याच्यानंतर सामान्य ज्ञानचा जो विषय आहे तोही IBPS pattern आधारावरती, तर कशावरती, तर हे जवळपास 8-9 टॉपिक आहे. म्हणजे बघा एवढेच आहे याच्यातला भाग नाही, पुन्हा याच्यातले असतात, पण जास्तीत जास्त विचारण्याचे चान्सेस आहे ते मी तुम्हाला बाहेर काढून दिले, कारण की कमी वेळामध्ये काही एवढं सारं वाचू शकत नाही. तरी याच्यातला आता सामान्य ज्ञान म्हटलं का ते अनलिमिटेड आहे, ते काही संपत नाही, तुम्हाला माहीत आहे, खूप मोठी लिमिट असते त्याची. तर हेही कसं आहे सर्व अनलिमिटेड आहे, तरी पण जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी म्हणतो त्याच्यासारखं तेवढा तरी आपण अभ्यास करू शकतो. ठीक आहे, वेळ जरी आपल्याजवळ किती असला तरी पण ठीक आहे. तर आता हे टॉपिक आहे कशाचे, सामान्य ज्ञानचे. त्याच्यानंतर जर बघितलं तर त्याच्यानंतर आहे रिझनिंग, ठीक आहे. वर्बल रिझनिंग असणार, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट महत्त्वाचे म्हणजे IBPS बघा आता रिझनिंगचं तर खूप मोठं रिझनिंग आहे. SSCला गेलं वेगळं, रेल्वेला गेलं वेगळं, IBPSकडे आला वेगळं, असं वेगळं. तर IBPS कोणत्या पद्धतीने विचारते किंवा कोणत्या याच्यावरती फोकस करते ते हे टॉपिक आहे. तर तुम्हाला हे समजलं पाहिजे की नेमकं या टॉपिकमध्ये प्रश्न कशा पद्धतीचे येते ते तुम्हाला समजण्यासाठी हे सर्व कसं आहे एकदम इम्पॉर्टंट आहे. तर हे काय होतं वर्बल रिझनिंग म्हणजे जवळपास तुमचा पार्ट झाला, पार्ट पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा झाला, पाचवा तुम्हाला नाही आहे. कोणत्या ट्रेडची गोष्ट चाललेली आहे आपली, पंपचालक, वीजतंत्री आणि जोडारी यांच्यासाठी, ठीक आहे. आता विषय आहे तांत्रिक, म्हणजे जो सहावा भाग आहे, भाग सहावा आहे, ठीक आहे. हे कशी असणार, पातळी ITIची असणार, म्हणजेच NCVTचा जो सिलेबस आहे DGTचा, त्या सिलेबसच्या लेवलनी जसं निम्मीचे प्रश्न असतात ते लेवल समजून चला, ठीक आहे. तांत्रिक, आता तुम्ही म्हणाल सर 3 ट्रेड आहे, तिघांना आहे का, तिघांचं मिक्स येणार का, नाही, याच्यामध्ये पण काय केलेलं आहे, पार्ट केलेला आहे. कसे पार्ट केलेले आहे, जर तुम्ही पंप चालकची जर तयारी करत असणार, पंप ऑपरेटरची जर तयारी करत असाल किंवा पंप चालक मराठीमध्ये पंप चालक म्हणतो, त्याच्यासाठी 2 ट्रेड इलिजिबल आहे. कोणते कोणते ट्रेड इलिजिबल आहे, वायरमन एक आहे आणि Pump Operator, असे 2 ट्रेड इलिजिबल आहे. मग आता सर 2 ट्रेड इलिजिबल आहे, मग प्रश्न कोणत्या ट्रेडचे येणार? आता तुमचा, आता प्रत्येकाचा लॉजिक वेगळा, मी आपला लॉजिक सांगतो की हा ट्रेड 2 वर्षाचा आहे आणि हा ट्रेड तुमचा 1 वर्षाचा आहे, ठीक आहे. जर आपण रेशो काढला, म्हणजे रेशो थोडंसं डोकं लावून जर पेपर काढणारी काढलं तर जवळपास 66% प्रश्न ते याच्यातले देतील आणि जवळजवळ 33 प्रश्न याच्यातले देतील, कारण सिलेबस वायरमनचा मोठा आहे, डबल आहे ना कोणापेक्षा, पंप ऑपरेटरपेक्षा. मग जर प्रश्नाचा जर विचार केला तर जवळपास जवळजवळ मी 35 प्रश्न काही म्हणजे हे काही मी त्या IBPSमध्ये नाही आहे किंवा माझा सासरा पण नाही आहे, ठीक आहे. मी आपलं गेसिंग किंवा मी आपलं एक मत तुम्हाला सांगत आहे की जवळपास वायरमनचे जर 15 प्रश्न 35 प्रश्न आले तर पंप ऑपरेटरचे जवळपास तुम्हाला 15 प्रश्न दिसतील, म्हणजे जवळपास असं 3 भागामध्ये जवळजवळ आता 1-2 प्रश्न मागं पुढं असा रेशो असू शकतो म्हटलं बरं, लक्षात ठेवायचं, असा रेशो असू शकतो. तर याला ॲझ्युम करून आपल्याला, कारण कुठं ऑफिशियल दिलेलं नाही आहे, तर याला ॲझ्युम करून आपल्याला चालायचं आहे. कारण मागच्या पेपरामध्ये मागच्या वेळेस तुम्हाला पंप ऑपरेटर ट्रेड नव्हता, आता काय झाला ट्रेड जसं ॲडव्हर्टाईज आली त्याच्यानंतर काही दिवसांनी तो ट्रेड काय झाला, ॲड झाला. तर पेपरमध्ये पण काय होणार, बदल होणार, पण जे काही येणार तर प्रश्न काय असणार, सोपे असणार, बिलकुल NCVT level किंवा निम्मीच्या लेवलचे प्रश्न असणार, काही एकदम डोक्याला ताप घेण्यासारखं काही नसणार. त्याच्यानंतर दुसरं आहे वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन, तर त्यांना इलेक्ट्रिशियनचा सिलेबस असणार जो निम्मीच आहे, काही याच्यामध्ये वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर जे फिटरचा तयारी करत आहे त्यांच्यासाठी फिटर म्हणजे जोडारी, फिटर म्हणजे जोडारी, याचाच काय सिलेबस असणार, NCVTच्याच हिशोबाने DGTचा सिलेबस सेम टू सेम. निम्मीचे बुक वाचले म्हणजे NCVTचे बुक वाचले तरी विषय संपला, कारण प्रश्न येणार आहे ITI लेवलचे. म्हटलं इथपर्यंत. आता याच्यानंतरचा जो विषय परीक्षा पॅटर्न कसा, या तीनही ट्रेडसाठी परीक्षा पॅटर्न वेगळा आहे. वेगळा आहे म्हणण्यापेक्षा याच्यापूर्वी जो तुम्हाला मी इलेक्ट्रिशियनसाठी पोस्ट होती 21 नंबरची, त्याच्यामध्ये पॅटर्न वेगळा आहे, पण या तिन्हीसाठी पॅटर्न कसा एकदम सारखा आहे. कसा? मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता. ठीक आहे, याचे किती प्रश्न येणार? मराठीचे 10 प्रश्न, इंग्रजीचे 10 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न, बुद्धिमत्तेचे 15 प्रश्न. ठीक आहे, असे एकूण किती झाले? 50 प्रश्न झाले. पण मार्क किती आहे यांचे? डबल आहे, म्हणजे 100 मार्क झाले. त्याच्यानंतर तांत्रिक विषय आहे, तांत्रिक म्हणजे टेक्निकल, ITI पातळी असणार त्याची आणि तेही 50 प्रश्न असणार. मग तुम्ही म्हणाल सर 50 प्रश्न नेमके कोणाचे? पंपचालक ट्रेडसाठी, पंपचालकसाठी म्हणजे Pump Operator आणि वायरमन. जर तुम्ही वीजतंत्री असणार तर वीजतंत्रीचे 50 प्रश्न, इलेक्ट्रिशियनचे, फिटर असाल तर फिटरचे किती असणार? 50 प्रश्न असणार. ठीक आहे, असे एकूण तुमचे 100 प्रश्न 200 मार्कासाठी असणार पेपरमध्ये आणि त्याला मिळणार तुम्हाला 120 मिनिट, म्हणजेच त्याला 2 तास म्हणतो, तासाच्या भाषेमध्ये 2 तास. त्याच्यामध्ये कुठलीही निगेटिव्ह मार्किंग नसणार, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये बिलकुल नसते, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर अंधाधुंदी पण मारू शकतो आपण नाही आलं तर. ठीक आहे, पण असं व्हायला नको, यायला पाहिजे, बरोबर आहे. आता याच्यानंतर नेमके किती फॉर्म आले, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न, ॲक्च्युली हे सर्व ऑफिशियली अवेलेबल आहे, तरी पण बऱ्याच जणांना शोधायला त्रास होतो, तर माझं काम आहे त्रास होणाऱ्याला त्रास कमी करणं, तो माझं काम आहे. ठीक आहे, किती आले तर पंप चालकसाठी फॉर्म आले 4675. म्हणजे जर तुम्ही पोस्टची लेवल बघाल ना, म्हणजे ज्या लेवलच्या या पोस्ट आहे त्या लेवलच्या पोस्टसाठी फॉर्म खूप कमी प्रमाणामध्ये आहे. कशा कमी म्हणजे आता कितीतरी विद्यार्थी सेशन टाकल्यावर करतात की सर जागा कधी निघल्या, अरे जगा निकल के बरसो हो गए, जगा निकल के बरसो हो गए, अभी तो एक्झाम का टाइम आ गया, बरोबर आहे का नाही? तर अशी परिस्थिती आहे. वीज तंत्रीसाठी 2130 आले आहे, जोडारी फिटरसाठी 2184 आले. पण सर नेमकी मग कॉम्पिटिशन किती आहे असं आहे, म्हणजे हे सर्व प्रश्न तुमचेच आहे, तुम्हीच उपस्थित केलेले आहे, त्या सर्व प्रश्नांचे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तर एकूण पंप चालकसाठी 103 पद आहे, म्हणजे जागा किती होत्या 103 आणि फॉर्म आले होते 4675. जर आपण कॉम्पिटिशनचा जर विचार केला, स्पर्धा किती आहे त्याच्यामध्ये, तर 45 फॉर्म आले एका पदाकरता, एका पदाकरता एका पदामागे किती फॉर्म, म्हणजे जर तुम्ही कॉम्पिटिशन बघाल या पोस्टसाठी तर खूप आणि खूपच कमी आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की खूप आणि खूपच कमी आहे, तुम्हाला जाणवू शकते. म्हणजे एका पोस्टसाठी फक्त 43 फॉर्म आहे फक्त, म्हणजे खूप महाराष्ट्र लेवलमध्ये एवढी मोठी पोस्ट काही साधी पोस्ट नाही आहे, त्याच्यामध्ये फक्त 45ची कॉम्पिटिशन आहे, म्हणजे किती कमी कॉम्पिटिशन झाली. आता कसं आहे, कॉम्पिटिशन करणाऱ्याला दुसरा आला तरी कॉम्पिटिशन वाढल्यासारखी वाटते, त्याला मी मंडळ काही करू शकत नाही, पण जी स्पर्धेचा जग आहे, युग आहे, त्या हिशोबाने स्पर्धा काय एकदम कमी झाली. ठीक आहे, तर आता 45 फॉर्म आहे एका पोस्टच्या मागे कोणाचे, पंप चालक. वीजतंत्रीची जर गोष्ट केली तर 18 जागा आहे, तर एकूण जर तुम्ही फॉर्म किती आले 2130, जर तुम्ही चेक केलं तर जवळपास 118 फॉर्म आले एका पदाकरता किंवा एका जागेकरता. आता कसं आहे, याच्यामध्ये कॅटेगरी वाईज डिवाइड झालेला आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असतं, व्हर्टिकल रिझर्वेशन असतं, त्याच्याने फरक पडतं, पण ॲज अन ॲव्हरेज एका पोस्टसाठी एवढ्या एवढे फॉर्म आलेले आहे. त्याच्यानंतर जोडाडी किंवा फिटरमध्ये म्हटलं 34 जागा आहे, तर एका जागेसाठी 64 फॉर्म आहे. विचार जर केला तर फक्त आहे, विचार जर केला फक्त, पण आता कसं अभ्यास करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, फक्त म्हणून तर होत नाही, बरोबर आहे. तर हा विषय होता की स्पर्धा किती तुम्हाला दिसली, कोणामध्ये किती स्पर्धा आहे. फक्त आता जे नवीन फॉर्म भरायचे आहे, नवीन फॉर्म म्हणजे नवीन विद्यार्थी आहेत, त्यांना असं वाटतं अरे आपला चान्स गेला, हो गेला, आता बेटर लक नेक्स्ट टाइम असंच म्हणू शकतो मी, काही उपाय नाही आपल्याकडे, ठीक आहे. त्याच्यानंतर परीक्षा नेमकी कधी आहे, तर परीक्षा आता खूप साऱ्या पोस्ट आहे, आपण फोकस ज्या याच्यावरती करताय त्याच्याविषयी बोलू. पंपचालक नंतर जोडारी आणि पुन्हा आपला काय एक ट्रेड आला इथचा, एक ट्रेड कोणता आपला वीजतंत्रीचा, ठीक आहे. या सर्वांचा पेपर कधी आहे, 6 ऑगस्ट 2025ला. किती, 6 ऑगस्ट 2025ला, म्हणजे सर्वांचे पेपर 6 ऑगस्टला होणार आहे. मग आता 6 ऑगस्टला जर पेपर होणार आहे तर त्याचं हॉल तिकीट पण यायला पाहिजे, बरोबर आहे. हे ऑफिशियली आहे, ऑफिशियली 16 जूनला पत्र आलं होतं, त्याच्यामध्ये सर्व डिटेल दिलेली आहे आणि चॅनलला जोडून राहिले तर तुम्हाला अपडेट सहज मिळते, चॅनलला पण मिळते आणि आपलं जे Telegram Channel आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला अपडेट मिळत असतो, ठीक आहे. तर तो जोडून राहायचं जर इच्छुक असल्यास, काही विषय नाही. त्याच्यानंतर तुम्ही हॉल तिकीट कधी डाउनलोड करू शकता, तर पेपर किती तारखेला सांगितलं मी, 6 तारखेला. किती तारखेला, 6 ऑगस्टला. तर आता महिना चाललेला आहे, म्हणजे महिना आता तुम्ही कधी सेशन बघता त्याच्यावर डिपेंड करते. तर जुलैच्या 30 आणि 31 तारखेला, 30 किंवा 31 आणि नाही म्हणता येईल, 30 किंवा 31 तारखेला ती लिंक ॲक्टिवेट होईल. होऊ शकते 30 तारखेला ॲक्टिवेट होईल, बंद होईल, पुन्हा 31 तारखेला ॲक्टिवेट होईल, पण जवळपास 30 ते 31 तारखेला लिंक ॲक्टिवेट झाली की तुम्ही हॉल तिकीट काढू शकता आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला चॅनलवरती पण मिळेल आणि Telegram Channel वरती पण मिळेल, दोन्हीकडे मिळेल. फक्त जुडून राहा, जिथून तुम्ही जुडू शकता तिथून, ठीक आहे. त्याच्यानंतरचा विषय आहे की मी सांगितलं होतं फ्रीमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस सेट अवेलेबल करून देतो, तेही तुम्हाला फ्रीमध्ये जे आपलं Telegram Channel आहे, कशाचं, CSTA Launchpadचं सर्च करायचं, नसेल सर्च होत तर डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, याच यूट्यूबच्या त्या याच व्हिडिओच्या त्याच्यामध्ये टेलिग्रामची लिंक मिळते, तिथनं क्लिक केलं की तुमचं टेलिग्राम आपोआप ओपन होते, CSTA Launchpad चॅनलवरती तुम्हाला घेऊन जाते. तिथे आता फ्रीमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस सेट अवेलेबल करून देतो मी प्रॅक्टिससाठी. त्याच्यामध्ये टेक्निकलचे 50 MCQ असणार प्रॅक्टिससाठी. किती असणार टेक्निकलचे, टेक्निकलचे काय असणार, 50 MCQ असणार आणि याचे मी जवळपास 2 सेट अवेलेबल करून देतो. किती सेट अवेलेबल करून देतो, 2 सेट, आणि तेही कसे असणार, मोफत असणार. कसे असणार, मोफत, आणि ते तुम्हाला Telegram Channel वरती फ्रीमध्ये मिळेल. आता पंप चालकसाठी तुम्ही म्हणाल सर सर्वांचे मिळून 2 का नाही, पंप चालकसाठी 2 सेट देण्याचा प्रयत्न करील मी, वीज तंत्रीसाठी 2 सेट देण्याचा प्रयत्न करील आणि फिटरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनाही 2 सेट देण्याचा प्रयत्न करील. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, प्रॅक्टिस सेट जसा असतो तसा, फक्त त्याच्यामध्ये टेक्निकल असणार. लक्षात घ्या, मी प्रत्येक गोष्ट माझी प्रत्येक शब्द बरोबर विचारपूर्वक ऐका, कारण नाही मी बोलायचं एक तुम्हाला ऐकू एक यायचं, ठीक आहे. मी याच्यामध्ये नॉन टेक वगैरे असणार असं नाही म्हटलं.
काय म्हटलं मी, फक्त टेक्निकल असणार. म्हणजे टेक्निकल तुम्ही तीनही ट्रेडचं याच्यामध्ये फ्रीमध्ये कव्हर करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. म्हणजे नेमकी आपली पातळी काय आहे ते तुम्ही जाणून घेऊ शकता. IBPS पॅटर्नची असणार, एकदम 5 ऑप्शन त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पटलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला हे म्हटलं की फ्रीमध्ये फुल टेस्ट अवेलेबल करून देईल, तर सर्वांना एक टेस्ट मोफत अवेलेबल करून देईल फुलवाली. आता तुम्ही मग टेस्ट जर फुलवाली अवेलेबल करून द्यायची तेही तुम्हाला फ्रीमध्ये मोफत, काही हवेमध्ये तर टेस्ट देता येणार नाही, त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म लागणार. तर आपला प्लॅटफॉर्म कोणता आहे की तुम्हाला काय करायचं आहे की डाउनलोड करायची आहे CSTA Launchpad app. आता कुठनं डाउनलोड करायची, ते डाउनलोड करायची गुगल प्ले स्टोअरवरनं. एकतर सर्च करायचं, ते नसेल जमेत तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं, तुम्हाला प्ले स्टोअरला घेऊन जाईल, तिथनं डाउनलोड करायचं. ठीक आहे, डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपच्या स्टोअरमध्ये जायचं. कुठे जायचं, स्टोअरमध्ये जायचं. आता बघा मी तुम्हाला फ्री म्हटलं आहे तर तुम्हाला फ्रीमध्येच मिळणार. एक टेस्ट म्हटलं आहे तर पहिली टेस्ट फुल लेंथ, त्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सर्व इन्क्लूड असणार. तुम्ही फक्त आता कसं आहे तीनही वेगळे वेगळे पद आहे, तर नेमकं कोणी कोणत्या टेस्टमध्ये जायचं ते महत्त्वाचं आहे, कारण की सर्वांच्या सिलेबस वेगळा आहे, टेस्ट वेगळा आहे, तर विषय पण काय होणार, वेगळा होणार. ठीक आहे, तर ते स्टोअरमध्ये गेलं की फ्रीमध्येच तुम्हाला, जर तुम्ही पंप चालकचे असणार, कसे असणार, पंप चालक ट्रेडचे असणार, तर एक एकलव्य नावाची MIDCची तुम्हाला पंप चालकची टेस्ट दिसणार, टेस्ट सिरीज दिसणार, असंच बॅनर दिसणार, त्याच्यामध्ये जॉईन नाही लिहून दिसणार, फीस दिसणार, पण तुम्हाला पे करायची गरज नाही आहे, कारण एक टेस्ट मी काय म्हटलं आहे त्याच्यामध्ये मोफत आहे. त्याच्या आतमध्ये गेले की तुम्हाला एक टेस्ट फ्रीमध्ये दिसणार, म्हणजे तुम्हाला फ्री अटेम्प्ट करू शकतो. त्याच्यामध्ये तुमचा मराठी, इंग्लिश, GK, reasoning आणि टेक्निकल सर्व इन्क्लूड असणार. पण हे कोणासाठी, पंप चालकच्या विद्यार्थ्यांसाठी. कोणाशी, पंप चालकच्या विद्यार्थ्यांसाठी. पटलं? पुन्हा एकदा आठवण करून देतो, तिथे फीज लिहिलेली दिसणार, पे करायची गरज नाही, फ्रीमध्ये तुम्ही ती टेस्ट देऊ शकता. पहिली एक टेस्ट असणार फ्री ती. ठीक आहे, पटलं? ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागणार. दुसरं, जर तुम्ही वीजतंत्रीचे असणार किंवा वीजतंत्री या ट्रेडसाठी तुम्ही जर पेपर देत असणार किंवा या पदासाठी देत असणार, तर तिथेच एक अर्जुन स्टोअरमध्येच जायचं, स्टोअरमध्ये जायचं, अर्जुन नावाची टेस्ट दिसणार वीजतंत्रीची, MIDC same असंच बॅनर दिसणार. त्याच्यामध्ये पुन्हा आतमध्ये जायचं, त्याच्या कंटेंटमध्ये जायचं. कुठे जायचं, कंटेंट लिहिलेला असतो, त्या कंटेंटमध्ये जायचं. कंटेंटमध्ये गेले की तिथे वरतीच एक फ्री टेस्ट दिसणार, फ्री टेस्ट दिसणार किंवा एक नंबरची टेस्ट जे तुम्ही अटेंड करू शकाल, फुल लेंथ असाल, ते वीजतंत्रीच्या विद्यार्थ्यांसाठी काय असणार, मोफत असणार. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल जर आमचा आता फिटर आला, बिलकुल फिटर जर गेले तर MIDC जोडारी किंवा फिटर अशी एक टेस्ट दिसणार, सेम स्टोअरमध्ये दिसणार. त्या स्टोअरमध्ये गेलं, टेस्टवरती क्लिक केलं की कंटेंटवरती क्लिक करायचं. कुठं क्लिक करायचं, कंटेंटवरती क्लिक केलं की तुम्ही त्या टेस्टमध्ये जाता. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली टेस्ट काय मिळणार, फ्रीमध्ये मिळणार. कशी मिळणार, फ्रीमध्ये. तर लक्षात घ्या, याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं का अशी हवेत नाही मिळत ती, ती तुम्हाला ॲपवरती जावं लागतं, एक प्लॅटफॉर्म लागतं कोणती गोष्ट करायसाठी, बरोबर आहे. तर ते प्लॅटफॉर्म आहे आपलं CSTA लॉन्चपॅडचे ॲप, जे प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. पटलं? हे झाला फ्री टेस्टचा पण विषय. आता सर्वात महत्त्वाचा विषय की सर रणनीती कशी असली पाहिजे किंवा मग आता नेमकं काय करायचं, नेमकं आपण काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने टॅकल केला पाहिजे. आता बघा, विद्यार्थी दोन पद्धतीचे, एक तर खूप दिवसापासून अभ्यास करताय, दुसरा विद्यार्थी की जस्ट आता त्याला जाग आला, एकतर आपला व्हिडिओ बघून किंवा जस्ट आता हलचल चालू झाली पेपरची त्याच्यामुळे जाग आला, असे दोन वेगळे वेगळे विद्यार्थी आहे. आता दोन्ही विद्यार्थ्यांसाठी काही कॉमनशा गोष्टी आणि काही वेगळ्या गोष्टी आहे, त्या दोघांनाही मी सांगतो एकदम शॉर्टमध्ये, ठीक आहे, एकदम सोपं. आता समजा आपण तुमचा अभ्यास चालू असो किंवा नसो, दोघांसाठी एक कॉमन गोष्ट आहे. तुम्ही सर्वांनी काय करायचं, निम्मीची PDF आहे, निम्मीच्या PDF आहे, निम्मीचे MCQ आहे, निम्मीचे MCQ आहे म्हणजे वायर इलेक्ट्रिशियनचे 1000, वायरमनचे 1000, फिटरचे जवळपास 1000, असे हजार हजार प्रश्न MCQ, ठीक आहे, कोणाचे, निम्मीचे, जे की फ्रीमध्ये अवेलेबल आहे, कुठेही तुम्हाला मिळून जाते, कुठेही मिळून जाते, आपल्या वेबसाईटवरती पण मिळून जाते किंवा इकडे तिकडे अतिरिक्त कुठेही मिळून जाते, ठीक आहे. त्या आवर्जून काय करायचं, सर्वांनी एक तरी रीडिंग करून टाकायची, एक तरी रीडिंग करून टाकायची, कोणती, निम्मीच्या PDFची. आता याच्यामध्ये पुन्हा एक आपला सुरुवातीचा एक पॉईंट सुटला, जी 21 नंबरची पोस्ट होती ना, त्याचा सिलेबस होता कोणती, तांत्रिक सहाय्यक म्हणून एक ते पोस्ट होती, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि सिव्हिल असा टेक्निकलचा सिलेबस त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. ते मी मग सांगायचं विसरलो म्हणून आता तुम्हाला मला आठवण आली अचानक, ठीक आहे. बरं, तो नाही चालू आहे आपला, आता विषय चाललेला पंपचालक, वीजतंत्री आणि जोडारी. त्या सर्वांनी काय करायचं, निम्मीच्या PDF एकदा वाचून टाकायचं. फक्त याच्यामध्ये जे विद्यार्थी बघा वीज तंत्रीसाठी इलेक्ट्रिशियन वाचायची, फिटरवाल्यांनी फिटर वाचायची, पण जे पंप चालकचे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी इलेक्ट्रिशियनची वाचायची एक PDF, plus त्याच्यामध्ये POCMची म्हणजेच Pump Operator कम मेकॅनिक या दोन्हीही तुम्हाला वाचावं लागेल. याच्यामध्ये जवळपास 600 काहीतरी प्रश्न आहे आणि इलेक्ट्रिशियन नाही, वायरमन वाचावं लागेल, इलेक्ट्रिशियन नाही, तुमच्यासाठी वायरमन आहे, कारण की वायरमन याच्यामध्ये इन्क्लूड आहे, ठीक आहे. तर मग याच्यामध्ये काय होणार की WR म्हणजे वायरमन प्लस POCM, इलेक्ट्रिशियनवाली इलेक्ट्रिशियन, काही विषय. आता वायरमनची पण इतरत्र तुम्हाला सर्व मिळून जाते. आता हे जे POCMची आहे, आपल्या टेस्ट ज्यांनी जॉईन केली आहे त्यांना त्याच्यामध्ये PDF मिळेल, फक्त प्रिंट मारता येत नाही, मिळेल म्हणजे तुम्हाला टेस्टमध्ये दिसून जाईल तुम्हाला कोणाची पंप ऑपरेटरची, तुम्ही वाचू शकता. आणि टेस्टवाल्यांना तर आपण निम्मीचे पूर्ण प्रश्न फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेला आहे, ठीक आहे. तर हे पहिली स्ट्रॅटेजी होती, पहिला पॉईंट होता की सर्वांना एवढं कव्हर करायचं आहे, कारण ते जर प्रश्न तुम्ही कव्हर केले तर बऱ्यापैकी म्हणजे पेपरचा जो कव्हरेज असणार तो कव्हरेज निम्मीच्या, कारण निम्मीचा सिलेबस म्हणजे एक पर्टिक्युलर सिलेबस जो तुम्हाला सांगितलेला आहे की जसं इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रिशियनचा सिलेबस तो सर्व काय होणार या निम्मीच्या PDFमध्ये जवळपास सर्व प्रश्न काय होणार तुमचे कव्हर होणार, म्हणजे तुम्हाला तो आपण जसं म्हणतो ना ओव्हरलुक केला आपण तसा ओव्हरव्ह्यू तुमचा कंप्लीट होऊन जाईल. त्यासाठी तुम्हाला निम्मीचे प्रश्न वाचणं खूप गरजेचं आहे. पहिला विषय झाला. आता तुमचा अभ्यास चाललेला आहे, आता जिथनं चाललेला आहे तिथनं चालला आहे. आता काय करतो आपण, टेस्ट देतो. आता कोणी युनिट वाईज द्या, कोणी फुल लेंथ टेस्ट द्या, कुठच्याही जॉईन करा. म्हणजे मी असं म्हणजे म्हणणं नाही आहे की आपल्याच ॲपमधल्या मस्त आहे किंवा आपल्याच ॲपमधल्या घ्या मी एकदम ग्रेट आहे, असं म्हणणं नाही आहे. तुम्हाला जिथनं पण टेस्ट तुमच्याकडे अवेलेबल आहे जास्तीत जास्त टेस्ट देऊन प्रॅक्टिस करा. म्हणजे काय करायचं, टेस्ट द्यायची, ते चुकलेल्या प्रश्नाचं ॲनालिसिस करायचं आणि पुन्हा टेस्टची प्रॅक्टिस चालू द्यायची. म्हणजे अभ्यास टेस्ट अभ्यास टेस्ट, म्हणजे चुकलेल्या प्रश्नाचं तुम्ही काय कराल की अभ्यास कराल पुन्हा, म्हणजे असा अभ्यास टेस्ट अभ्यास टेस्ट असं चालू द्यायचं कंटिन्यू. म्हणजे हे जुने विद्यार्थी असणार, पण जे जुने विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक वेळ अशी आहे की तुम्हाला ब्रेक द्यावा लागेल. कधी? जे विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून अभ्यास करतात, बरेच दिवस म्हणजे 1 महिना 2 महिना किंवा त्याच्यापेक्षाही अधिक दिवसापासून अभ्यास करताय, त्यांनी काय करायचं, हे सर्व 2 तारखेला ब्रेक द्यायचा. कशाला? टेस्टला. कशाला? टेस्टला. म्हणजे 2 तारखेनंतर बघा सर्वांना माहिती आहे पेपर किती तारखेला आहे, 6 तारखेला आहे, म्हणजे तिघांचा आहे पेपर किती तारखेला आहे, 6 तारखेला आहे. सर्वांचं काम आहे की शेवटचे उरलेले जे 3 दिवस आहे या 3 दिवसामध्ये टेस्ट द्यायची नाही, टेस्ट द्यायची नाही, नो टेस्ट. ठीक आहे, कोणासाठी? जे ओल्ड स्टुडंट आहे म्हणजे खूप दिवसापासून अभ्यास करताय त्यांनी याच्यामध्ये टेस्ट नाही. मग सर करायचं काय, झोपा घ्यायच्या का नाही? झोपा नाही घ्यायच्या. या 3 दिवसामध्ये तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. काय करायचं आहे? रिव्हिजन करायचं आहे. काय करायचं आहे? रिव्हिजन. म्हणजेच तुमची उजळणी, म्हणजे वारंवार जे वाचलाय ते पुन्हा वाचा. तुम्ही नोट्स काढले असणार, शॉर्ट नोट्स, टेबल असणार, जे काय असणार तुम्ही बाहेर काढलाय ते पुन्हा एकदा वाचा. काय करा, पुन्हा एकदा वाचा या 3 दिवसामध्ये. मग तुम्ही म्हणाल सर टेस्ट का बरं नाही द्यायची? टेस्ट याच्यासाठी नाही द्यायची की तुमचा ऑलरेडी बराचसा अभ्यास झाला आहे, तुम्ही बऱ्याचशा टेस्टा दिलेल्या आहे, आता तुमची वेळ आहे रिव्हिजनची. जर का चुकीने काही कारणास्तव 5 तारखेला टेस्ट दिली, काही कारणास्तव पेपर बंद झाला किंवा काही झाला किंवा काही प्रॉब्लेम आला आणि मार्क्स जर कमी आले तर तुम्ही पूर्णपणे डिमोटिवेट व्हाल. म्हणजे 6 तारखेला तुमचे 2, 4, 5, 10 मार्क असेच कमी होऊन जाईल, म्हणजे ते कॉन्फिडन्स तुमचा चालला जाईल. तुम्ही 2 तारखेपर्यंत जमून टेस्ट द्या, त्याच्यानंतर ब्रेक देऊन 3 दिवस फक्त रिवाईज करा जेवढे तुम्ही नोट्स काढले, शॉर्ट नोट्स काढले त्यांची, आणि मग तुम्ही पेपरसाठी बिलकुल रेडी राहाल. म्हणजे पेपरच्या पूर्वी फुल टेस्ट द्यायची गरज नाही, रेग्युलर राहील. आता जे विद्यार्थी आत्ता जुळले 15 दिवस, 8 दिवस, 15 दिवस या कालावधीमध्ये जुळले त्यांना टेस्ट देणं खूप महत्त्वाचं आहे. आखरीच्या दिवसापर्यंत म्हणजे तुम्हाला मी हे नाही सांगू शकत की आता रिव्हिजन करा. कशाची रिव्हिजन करा? तुम्ही तर आता येऊन पडले त्या परीक्षेवर, आता येऊन पडले तर परीक्षा तुमच्यावर येऊन पडली, तर आता त्याच्यामुळे तुम्हाला रिव्हिजन वगैरे करायला काहीच वेळ नाही. तुम्हाला शेवटापर्यंत टेस्ट देत राहावं लागेल. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमका आपला टाईम कसा मॅनेज करायचा, कशा पद्धतीचे प्रश्न येतात. कारण बघा एक चॅप्टर वाचून अभ्यास करणं, त्याची टेस्ट देणं वेगळं आहे आणि पूर्ण मिक्स टेस्ट देणं ते वेगळं आहे. कारण की तेव्हा दिमागाचं म्हणजे दिमागामध्ये हार्मोन्स वेगळे रिलीज होतात जेव्हा पूर्ण एकत्र येतो, बरोबर आहे. त्यासाठी तुम्हाला फुल टेस्ट देणं खूप गरजेचे आहे. तर तुम्ही काय करायचं समजलं तुम्हाला, जे नवीन आहे पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगतो, नवीन आहे त्यांनी टेस्टा देत राहा होते तिथपर्यंत, कारण की तुम्ही काय आता एवढा सारा अभ्यास काही एका वेळेस कव्हर करू शकत नाही, कारण की एवढा वेळ कमी आहे त्याच्यामुळं. ठीक आहे, जे ऑलरेडी करत आहे अभ्यास त्यांनी या 3 दिवसामध्ये फक्त रिव्हिजन करायचं, 2 तारखेपर्यंतच टेस्टा द्यायच्या, शेवटच्या दिवसाला टेस्टा द्यायच्या नाही. ठीक आहे, तर हे जे सर्व सेशन होतं ते सेशन होतं MIDCमध्ये खास पंप चालक, वीजतंत्री आणि जोडारीचे जे विद्यार्थी आहे त्यांच्याकरता हे एवढे सर्व आपण टॉपिक काय केले याच्यामध्ये कव्हर केले. ठीक आहे, आता जर सेशन आवडलं असेल तर आठवणीने सेशनला काय करायचं, लाईक करायचं आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत काय करायचं, याला शेअर करायचं. ठीक आहे, इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.